नमस्कार. कधीकधी कसं होतं ना, आपल्याला वाटतं की चला मृत्यूपत्र नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड केलं की झालं काम, आता कोणी त्याला आव्हान देऊ शकणार नाही, सगळं पक्कं झालं. पण थांबा हा, रमेशची, अर्थात हे काल्पनिक नाव आहे, गोष्ट ऐका जरा. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या त्याच नोंदणीकृत मृत्यूपत्रामुळे कुटुंबात एवढा वाद पेटला की विचारायची सोय नाही. रमेश तर पार गोंधळून गेला होता, कोणाला काय मिळणार काही कळेना. हां, पण मग योग्य माहिती मिळाली, आमच्या महसूलशाहीवर त्यांनी काही गोष्टी बघितल्या, संपर्क साधला आणि त्याला मार्ग सापडला. सांगायचा मुद्दा काय की योग्य वेळी योग्य माहिती मिळाली ना तर मोठा त्रास वाचतो. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत नोंदणीकृत मृत्यूपत्राला कोर्टात नक्की किती किंमत असते. आणि हो, त्याआधी एक आठवण, महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सखोल, खरी आणि सोप्या भाषेतली माहिती नेहमी हवी असेल तर आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या गुंतागुंतीच्या विषयावर जास्त चांगल्या प्रकारे समजून सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कायदेतज्ञ. त्यांना या क्षेत्रातला खूप मोठा अनुभव आहे आणि शासनाने पण त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना गौरवण्यात आलं आहे. तर आपण सुरुवात करूया त्याच प्रश्नापासून जो अनेकांच्या मनात असतो. आपण ऐकतो मृत्यूपत्र रजिस्टर्ड करा म्हणजे निश्चिंत, पण खरंच नोंदणी केली म्हणजे ते कोर्टात शंभर टक्के टिकतंच का? काय वाटतं?
हा लोकांमध्ये असलेला एक खूप मोठा गैरसमज आहे. म्हणजे अनेकांना वाटतं नोंदणी केली की झालं, पण तसं नाहीये. नोंदणी केली म्हणजे ते मृत्यूपत्र खरं आहे असं आपोआप अजिबात सिद्ध होत नाही. नुकतंच बघा, सर्वोच्च न्यायालयाने एका मद्रासच्या केसमध्ये हे अगदी स्पष्ट केलंय. तिथे काय झालं होतं, एका व्यक्तीने दोन लग्न केली होती आणि त्यांनी नंतर एक नोंदणीकृत मृत्यूपत्र दुसऱ्या पत्नीच्या मुलांच्या नावे तयार केलं.
अच्छा, नोंदणीकृत होतं ते?
हो, रजिस्टर्ड असूनही खालच्या कोर्टांनी म्हणजे जिल्हा न्यायालय आणि मद्रास हायकोर्टाने ते संशयास्पद मानलं.
अरे का पण रजिस्टर्ड असून सुद्धा?
हो, कारणं होती त्याला. एकतर ते मृत्यूपत्र त्यांच्या नेहमीच्या राहण्याच्या ठिकाणापासून खूप दूर दुसऱ्याच शहरात केलं गेलं होतं आणि दुसरं जे खूप महत्वाचं आहे ते म्हणजे साक्षीदार ठामपणे सांगू शकले नाहीत की त्यांच्या समोरच सही झाली होती की नाही. त्यामुळे झालं काय की ते कायदेशीररित्या सिद्धच होऊ शकलं नाही.
बापरे.
त्या कलम अडुसष्ट आणि भारतीय वारसा कायदा कलम त्रेसष्ट नुसार ते मृत्यूपत्र कायदेशीर आहे हे सिद्ध करावंच लागतं.
अच्छा, म्हणजे नोंदणी केली काय आणि नाही केली काय, खरी कसोटी तर कोर्टातच लागते. हे तर अनेकांना धक्का बसण्यासारखं आहे. मग माझा पुढचा प्रश्न हा आहे की हे सिद्ध करण्याची जबाबदारी येते कोणावर? कोण करणार हे सिद्ध?
अगदी सरळ आहे याचं उत्तर. जो कोणी व्यक्ती त्या मृत्यूपत्राच्या आधारावर कोर्टात जातो हक्क सांगायला, मग तो वारस असो किंवा इतर कोणीही, तर त्याच्यावरच हे मृत्यूपत्र खरं आहे, कायदेशीर आहे आणि वैध आहे हे सगळं सिद्ध करण्याची जबाबदारी येते. हे लक्षात ठेवणं केस लढवताना खूप महत्वाचं ठरतं.
हम्म, बरोबर. म्हणजे जो दावा करतो त्यानेच पुरावा द्यायचा. आणि मग कोर्ट हे कसं तपासतं? म्हणजे मृत्यूपत्र खरं आहे की नाही हे ठरवताना साधारणपणे काय पाहिलं जातं कोर्टात?
कोर्ट मुख्यत्वे दोन तीन गोष्टी बघतं. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीची सही खरी आहे का आणि ती कायद्याने सांगितल्याप्रमाणे केली आहे का, म्हणजे कमीत कमी दोन साक्षीदारांसमोर वगैरे. हे झालं कलम त्रेसष्ट वारसा कायद्यानुसार. दुसरं म्हणजे ते मृत्यूपत्र कोणत्याही संशयास्पद परिस्थिती तर केलेलं नाही ना, म्हणजे कोणी दबाव तर टाकला नव्हता, फसवणूक तर झाली नव्हती किंवा करणाऱ्याची मानसिक स्थिती ठीक होती ना, हे सगळं पाहिलं जातं. आणि यासाठी साक्षीदारांची साक्ष खूप महत्वाची ठरते. हे कलम अडुसष्ट पुरावा कायद्यानुसार आहे. दोन्ही गोष्टी व्यवस्थित सिद्ध झाल्या तरच ते ग्राह्य धरलं जातं, नाहीतर नाही.
दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. कायदेशीर प्रक्रिया आहे ही पूर्ण. आता ऐकणाऱ्यासाठी एक छोटासा विचार करायला लावणारा प्रश्न. आपण आता ऐकलं की फक्त नोंदणी केली म्हणून मृत्यूपत्र कोर्टात टिकेलच असं नाही. यावर जरा विचार करा, हो की नाही? याचं उत्तर आपण थोड्याच वेळात पुन्हा बघूया. महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशा अनेक प्रश्नांची सोप्या भाषेत उत्तरं मिळवण्यासाठी Mahsulshahi यूट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका आणि हो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
इथे एक व्यावहारिक सल्ला मला द्यावासा वाटतो, जो खूप महत्वाचा आहे. बघा, मृत्यूपत्र करताना ना ते शक्यतोवर आपल्या नेहमीच्या राहत्या घरी किंवा आपल्या नेहमीच्या परिसरातच करावं आणि साक्षीदार सुद्धा आपल्या ओळखीचे, विश्वासू असावेत. आपण आत्ता जी मद्रासची केस बघितली त्यात काय झालं, ते दूरच्या शहरात केलं होतं, अनोळखी साक्षीदार होते, त्यामुळे संशय निर्माण झाला. आपल्या ओळखीच्या ठिकाणी ओळखीच्या लोकांसमोर केलेलं मृत्यूपत्र कायदेशीरदृष्ट्या जास्त भक्कम ठरतं आणि नंतर वाद होण्याची शक्यता खूप कमी होते. कागदपत्र पक्की राहतात.
अगदी बरोबर. तर मगाशी जो आपण प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर आता अगदी स्पष्ट आहे, नाही? फक्त नोंदणी केली म्हणजे मृत्यूपत्र कोर्टात शंभर टक्के टिकेलच असं नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने हेच पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की त्याची सत्यता आणि कायदेशीर वैधता कोर्टात सिद्ध करावीच लागते. ज्यांनी हे उत्तर बरोबर ओळखलं होतं त्यांचं अभिनंदन. तर आज आपण काय पाहिलं? नोंदणीकृत मृत्यूपत्र असलं तरी निश्चिंत राहून चालत नाही. कायदेशीर प्रक्रिया पार पाडावीच लागते. महसूलशाहीसारख्या आपल्या चॅनलवरून मिळणारी योग्य माहिती आणि आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन आपल्याला अशा कायदेशीर बाबींमध्ये नक्कीच आत्मविश्वास देऊ शकतं. तुम्हाला महसूल आणि कायद्यांवर अशीच स्पष्ट, सखोल आणि मुख्य म्हणजे सोप्या भाषेतली माहिती हवी असेल तर Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास आपल्यासाठीच आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्याला पुढे कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल किंवा कोणता प्रश्न आहे जो तुम्हाला सतावतोय, तुमचे विषय, तुमचे प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. आजचा हा संवाद, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.
आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा, कारण ज्ञान वाढल्याने वाढतं. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात एका नवीन विषयासह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.